नमस्कार, मी जीवन विटेकर. एकात्मिक कापूस उत्पादक व वाण मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना 2023, 2024, 2025 या 3 वर्षाकरिता राबवण्यात येते. सदर योजनेअंतर्गत कापूस साठवणूक बॅग शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. कापूस साठवणूक बॅग या घटकासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी प्रणालीद्वारे 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज सादर करायचे, योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन कृषी अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने सदर घटकाच्या लाभार्थी निवडीकरता कार्यपद्धती राबवण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत कापूस साठवणूक बॅगचा लाभ प्रति लाभार्थी 1 हेक्टरच्या मर्यादेत द्यायचा आहे. त्याकरिता महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करताना तुमच्या जमिनीचं एकूण क्षेत्र, कापूस साठवणूक बॅग 41.83.6 कापूस साठवणूक बॅग यासाठी मिळत्या. 81 ते 1 हेक्टरपर्यंत 8 कापूस साठवणूक बॅग मिळतात. त्याप्रमाणे मॅट्रिक्स यामुळे देण्यात आलेलं आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना कापूस साठवणूक बॅग सर्वसाधारणपणे हेक्टरी 8 बॅगप्रमाणे द्यायचे असल्याने 12 गुंठे किंवा त्यापेक्षा कमी क्षेत्र असेल 1 कापूस साठवणूक बॅग मिळेल. 12 गुंठे ते 25 गुंठेपर्यंत 2 कापूस बॅग साठवणूक बॅग मिळणार आहे. 25 गुंठे ते 35 गुंठेपर्यंत 3 कापूस बॅग यामुळे मिळणार आहे. 35 ते 50 गुंठ्यापर्यंत 4 कापूस बॅग, 50 ते 62 गुंठ्यापर्यंत 5 कापूस बॅग, 62 ते 75 क्षेत्रासाठी 8 कापूस बॅग, 75 ते 87 गुंठ्यापर्यंत 7 कापूस बॅग आणि 87 ते 100 गुंठ्यापर्यंत 8 कापूस साठवणूक बॅग याप्रमाणे मिळणार आहे. या योजनेअंतर्गत कापूस साठवणूक बॅग घटकासह इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटी प्रणालीद्वारे अर्ज सादर करण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत महाडीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना मुख्य title seeds, chemical fertilizer storage facility या घटकापर्यंत कापूस साठवणूक बॅग या घटकासाठी 31 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करायचं आहे अर्ज तुम्ही, असं कृषी विभागानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविलं आहे. त्यामुळे आता काय होईल का, तुम्ही जी घरामध्ये साठवणूक करता त्याच्यामुळे साठवणूक केल्यामुळे काय होतं की तुम्ही पिसा, अनेक रोगजन्य याच्यामुळे कापसामुळे आजार निर्माण होऊ शकतात. याच अनुषंगाने कापूस बॅगचं वितरण महाडीबीटीद्वारे शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ आणि या बॅगचा लाभ घ्यावा असं आवाहन कृषी अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर महाडीबीटी पोर्टलद्वारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता.